नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः परशुधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरे नमः विष्णवे नमः। प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा दैवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगाः। ॐ भू ॐ भुवा ॐ स्वः ॐ जना ॐ महा ॐ तपः ॐ तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्। अविघ्नमस्तु। इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, शचीपुरंदरदेवताभ्यो नमः, रुक्मिणी पांडुरंगदेवताभ्यो नमः, गजानन देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। पुरुषांनी हातात पाणी घ्या, महिलांनी त्यांच्या हाताला हात लावा, उजव्या हातात पाणी घ्या। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुकंठे विष्णुर्विष्णुराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्रेषे द्वाराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलयुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जाम्बोद्वीपे दक्षिणामन्थे बौद्धावतारे दंडकारण्ये तेसे गोदावर्यः दक्षिणत्रिशालिवांशके अस्मिन् वर्तमाने शके 1943 शिवविंशां संवत्सरे हे मासोत्तम मासे श्रावणमासे कृष्णपक्षाष्टम्यां तिथौ शिशुग्रहष्यतञ्च शुभनामे शुभकरणे तत्सदेव विशिष्टाया। आपल्या आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आणि गोत्र माहीत नसलं तर कश्यप म्हणायचं. ज्याला गोत्र माहीत नसतं त्याचं गोत्र कश्यप म्हणायचं. कश्यप गोत्रोत्पन्नाय स्वतःचं नाव घ्यायचं, यजमानस्य नामानि हे पत्नीचं नाव घ्यायचं, सहकुटुंब सहपरिवार म्हणायचं. मम आत्मनः पुराणोक्त श्रुते स्मृते फल प्राप्त्यार्थम अस्माकं सहकुटुंबाणां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद संहितानां क्षेम स्थैर्य आयुर आरोग्य अभे वृद्धिरस्तु. अथ श्री महावैष्णव माऊली ज्ञानेश्वर महाराज वर्धापन दिनानिमित्त माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवन अभिषेक प्रीत्यर्थ गणपती वरुण कलश नवग्रह तथा च भगवान गोपालकृष्ण ग्रंथराज ज्ञानेश्वरी तथा च मातृभूमी भारतमाता पूजन तथा च भूमिपूजनांच करिष्ये. पाणी सोडून द्या. अविघ्नमस्तु. 3 वेळा नमस्कार करायचा. हा अविघ्नमस्तु नमस्कारं करोमि. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, पुरुषांनी महिलांनी फक्त हात लावायचा. पांढरे तांदूळ कधीच घ्यायचे नाही, थोडे लाल करायचे.
अक्षदा पांढऱ्या नसतात, फक्त बाकीच्या कार्याला चालतात त्या, इथं चालत नाही. देवाच्या पूजेत केव्हाही लाल अक्षदा असाव्यात, थोड्याशा लाल करायच्या कुंकू टाकून. अविघ्नमस्तु. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रं बृहस्पते पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आता श्री गणपती देवताभ्यो नमः. गणपती देवता प्रीत्यार्थेन आव्हानार्थे अक्षदां समर्पयामि. माऊलीच्या डाव्या हाताला तांदळावर एक सुपारी आहे, त्या सुपारीवर त्या अक्षदा व्हायच्या. ज्याच्या हात पुरण त्यांनी व्हायच्या, बाकीच्यांनी दुसऱ्याच्या हातात द्यायच्या आणि हात पुरला तर स्वतः व्हा. गणपती देवताभ्याय नमः. गणानां त्वां गणपती देवताभ्याय नमः. फुलांनी पुरुषांनी त्या सुपारीला 3 वेळा पाणी शिंपडा, महिलांनी हाताला हात लावा. ओम गं गणपतये नमः. गणानां त्वां गणपतिं हवामहे. दुसऱ्या फुलांनी पंचामृत शिंपडा 2 वेळेला. पंचामृत स्नानं समर्पयामि. त्या सुपारीला पंचामृत स्नाननंतरेणाय पुन्हा पहिल्या फुलांनी 3 वेळा चांगलं पाणी शिंपडा. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गणपती देवताभ्याय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नाननंतरेणाय आधी कालवलेलं कुंकू पुरुषांनी.